नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव, म्हणजे दिनांक 2 एप्रिल 2025 सोयाबीन दरामध्ये होत आहे चांगली वाढ. तर मित्रांनो, बाजार समिती अमरावती या ठिकाणी आवक 2250 क्विंटल, कमीत कमी दर 4250 रुपये क्विंटल, सरसंद्राई 4325 रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त 4400 रुपये क्विंटल. बाजार समिती नागपूर आवक 632 क्विंटल, कमीत कमी 4105, सरसंद्राई 4365, जास्तीत जास्त 4452 रुपये क्विंटल. बाजार समिती नांदेड आवक 529 क्विंटल, कमीत कमी 4200, सरसंद्राई 4300, जास्तीत जास्त 4365 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी.